आज पहिली बार साक्ष देतो मी. मला दुःख आवरत नाहीये. माझं नाव बाबू गायकर, राहणार पोखर्णी. काही नव्हतं देव माझ्याकडे. मला घर दिलं देवा. पार्टिशन होतं माझ्या घरी. मी गांधर्वंडेत राहिलो. माझ्या लेकरा बाळाला घेऊन बाहेर गेलो. पण देवाला पण वैतागून मी असं दारू पित होतो लय भयानक. पण एक वेळोवेळी देवानं मला बुद्धी दिली.
चांगले केले.
देवा म्हणलं, तू देणारा, तू तारणार, तू चलिणारा, माझे मार्ग तू दाखविणारा. माझ्या आई वडिलांना सगळ्यांना बाहेर काढ. जे काही देणारा तू देणार. देवा सांभाळ तू मला, जे काय करायचे तू करशील. परमेश्वरानं मला घर दिलं. मी एका कामावर गेलो, काम दिलं देवा. तिथून काम करता करता माझ्या पत्नीनं देवधर्म केले. देवधर्म केल्यानंतर तिच्या गळ्याला एक गड्डा आला. सावधान,
हम्म. गळ्यामध्ये.
गळ्यामध्ये गड्डा आल्यानंतर परमेश्वरानं एक ते इकडे ते काहीतरी ते देवाची पूजा करतात, सगळे काही गोष्टी करत होते. तिच्या गळ्याला इथं तिथं बघतो तर आम्ही तर भलं मोठं होऊन गेलं. तर नंतर आम्ही एका मालक होता माझा तिथं, त्या मालकाला विचारलं, ते डॉक्टर होता.
हम्म, हम्म.
त्या डॉक्टरला म्हणलं, साहेब हे असं व्हायले. काय नाही म्हणले, एक तर आवाज बी जाऊ शकतं, एक तर काहीतरी हे होणार म्हणले, त्याचं अलगच गोष्ट आहे. म्हणलं परमेश्वरा तू करणार काय करणार. ते एक माणस असंच मला माहीत नव्हतं परमेश्वराचं. एका माणसानं कामावर होतं आमच्या, ते म्हणलं बाबा तुम्ही देवाचा आदर करून बघा,
विश्वास करून बघा, रविवारी जाऊन बघा.
विश्वास करून बघा. तर त्यानं सांगितल्यानंतर आम्ही तेवढंच केलं. तर आमची पत्नी काय म्हणली, देवा तुझे जर असेल आम्हाला जर पवित्र का करत असेल तर म्हणलं हे राहून जाईल, मला दुसऱ्या दिवशी दिसलं नाही पाहिजे.
आमेन, हालेलुया.
तर आमच्या माणसानं दुसऱ्या दिवशी पहाटे उठून असे आरशात बघते, ते तिथे दिसत नाहीये. ती इतकं खुश
म्हणजे येशूने ते येशूने गाठ काढून टाकला, येशूने आरोग्य दिलं.
ती इतकी खुश झाली की परमेश्वरा मी मरेपर्यंत मी तुला सोडणार नाही.
आमेन.
तेव्हापासून देवा काम करता करता पुन्हा आमच्या लेकराला लागलं डोळ्याला. डोळ्याला लागल्यानंतर मारुतीला दवाखान्यात एक दोन दवाखान्यात घेतलं नाहीये. असेच नांदेडला गेलो, त्याने काय म्हणलं डोळ्याला जंतू झाले. जंतू झाले म्हणल्यानंतर माझ्या लेकराला एका कोपऱ्यात टाकलं की नाही.
पैसे लागते म्हणले, एक लाख ऐंशी हजार रुपये लागतील म्हणलं ते. म्हणलं देवा जे बी होईन साहेब बघा माझ्या लेकराला. त्यांनी ऑपरेशन केलं, हे केलं परमेश्वरा.
Amen.
नंतर वीस मागाय गेलं ते मी म्हणलं साहेब सुट्टी देतो म्हणले. पैसे भरायच्या टायमाला साहेब म्हणलं पैसे किती झाले, काय द्यायचे द्या म्हणला. परमेश्वराजी पन्नास हजार रुपये लागायचे, ऐंशी हजार रुपये लागायचे, ते सहा हजार रुपये घेतले ते देवा डॉक्टरांना.
Amen.
Amen.
Praise God.
Hallelujah.
इतकं काही देवाने केलं माझ्या परमेश्वरानं आतापर्यंत इथपर्यंत आणले मला. मला कोण्या गोष्टीची कमी नाही आहे.
Amen. Praise God. Hallelujah.
Hallelujah.
Thank you, Jesus. Praise God.
चांगलं केलं परमेश्वरानं आतापर्यंत, त्याचे आदर करत आहे.
Amen. Amen. Amen.
Amen. Amen. Amen.
Amen.
जिंदगीत पहिली बार मला असं आठवून येते की चार माणसं देता येत नव्हतं मला, पण आज माझ्या घरी माझ्या दासाला मी
Amen. Amen.
साक्ष देत आहे.
Amen. Amen. Amen.
Amen.
धन्यवाद येशू परमेश्वरा, तूच बघणारा, तू तारणारा, तू चलविणारा.
Ah, praise God. Thank you. धन्यवाद येशू.
माझ्या लेकरांना, माझ्या संसाराला सुखी ठेव आणि सगळ्या काही गोष्टी परमेश्वरा तू घडवून तसं चलव तुझ्या
Amen. Praise God.
Amen.
इच्छानुसार.
Amen.
Okay okay छान.
साक्षी असं आहे, आईला एका देखील गाठ होता, बरोबर, साईड देखील देवबापांनी गाठ प्रार्थना केले, ते गाठ पूर्णपणे देवाने पिघळून टाकलेले, देवाने पूर्णपणे आरोग्य दिलेत. आणि बाबा साक्षी असं आहेत, एका दारू पित होते, एका नशा करत देखील येशूच्या अगोदर देखील, पण देवाने दारूतून बाहेर काढला. पण त्यांच्या जे मुलगा आहेत, डोळे लावले, डॉक्टर म्हणले एक लाख रुपये लागणार आहेत, पण देवाने तिथं पन्नास हजार रुपये परमेश्वर देखील चांगले केलेले आहेत. असे परिवार आहेत आणि ते जीवनामध्ये येशूने खूप मोठे परमेश्वरने काम केलं आहे. कुटुंबावर देखील देवाने खूप मोठं काम केलं आहे. अशा प्रकारे परमेश्वर काम करतो. मी पुन्हा सांगाल, माझं येशू कुठला धर्म आणि जाती बदलत नाहीत. येशू धर्म, येशू जीवन परमेश्वर परिवर्तन करतो. खूप मोठे साक्षी आहेत, हे परिवार आहेत, हे कुटुंब देखील त्याचे साक्षी आहे. बाबा रोडून सांगत आहेत, अशा प्रकारे परमेश्वर काम करायला आहेत. तुम्ही जिथे कुठं असाल तुम्ही विश्वास करा, देव तुमच्या जीवनामध्ये प्रभू काम करणार आहेत.